नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आज आपण शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा समन्वय कसा राखला गेला पाहिजे याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण शिस्त म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय या दोन्हीही संकल्पनांचा अभ्यास केलेला आहे आणि या दोन्ही संकल्पनांचा अभ्यास केल्यानंतर शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा समन्वय कसा राखला गेला पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शिस्त आणि स्वातंत्र्य म्हणजे काय याविषयीचा एक व्हिडिओ आपण पाठीमागच पाहिलेला आहे, मात्र तरी परत एकदा थोडक्यात त्याचा जो आढावा आहे तो आढावा आपण पुन्हा एकदा घेऊया आणि मग त्या शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा समन्वय कसा राखला गेला पाहिजे याविषयीची माहिती आपण बघूया. तर शिस्त म्हणजे काय किंवा शिस्तीची संकल्पना नेमकी काय आहे याविषयीची माहिती आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितली होती की ज्याच्यामध्ये शिस्त हा जो शब्द आहे तो संस्कृतमधील शास या धातूपासून तयार झाला असून त्याचा अर्थ नियम करणे किंवा शासन करणे असा आहे हे आपण बघितलं होतं. त्यानंतर इंग्रजीमध्ये शिस्त हा जो शब्द आहे त्या शब्दाला डिसिप्लिन हा शब्द वापरला जातो आणि हा डिसिपल या शब्दापासून तयार झाला असून त्याचा अर्थ आहे शिष्य आणि शिष्य म्हणलं की शिष्याचं वर्तन हे शिस्तबद्धच असलं पाहिजे अशा प्रकारचा अर्थ आपण पाहिलेला होता. त्यानंतर शिस्तीची संकल्पना बघत असताना आपण शिस्तीचा अर्थ पण बघितला होता की नेमकं शिस्त म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगलं व्हावं, त्यांना सद्वर्तनाच्या प्रेरणा मिळाव्यात, त्यांच्या आचारविचारांना वळण लागावे, चांगले आदर्श आणि जीवनमूल्ये यांची जोपासना त्यांनी करावी म्हणून जे काही उपाय करण्यात येतात त्याला शिस्त असं म्हटलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं अध्ययन चांगलं व्हावं आणि त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, त्यांना चांगले वळण लागावे यासाठी जे काही उपाययोजना करण्यात येतात त्याला शिस्त म्हटलं जातं हे आपण बघितलं होतं. त्यानंतर मनाला लावलेले एक प्रकारचे वळण म्हणजे शिस्त असाही एक अर्थ आपण बघितला की आपण जर मनाला एक प्रकारचं वळण लावलं की मी शिस्त राखेन, बेशिस्त वागणारच नाही, तर शिस्त बिघडण्याचा प्रश्न राहत नाही. आणि शालेय शिस्त म्हणजे काय, तर शाळेने आचारधर्माची जी काही नियमावली आपल्याला तयार करून दिलेली असते त्या नियमावलीचं प्रत्येकानं पालन करणं म्हणजे शिस्त होय, शालेय शिस्त होय अशा प्रकारचा अर्थ आपण बघितला होता. त्यानंतर स्वातंत्र्य म्हणजे काय, त्या स्वातंत्र्याची संकल्पना पण आपण बघितली की स्वातंत्र्य याच्यासाठी इंग्रजीमध्ये दोन शब्द आपण वापरतो, एक म्हणजे लिबर्टी आणि दुसरा म्हणजे फ्रीडम. आता त्यातला लिबर्टी हा जो शब्द आहे तो व्यक्तीच्या स्वातंत्र्यासंदर्भात वापरला जातो हे आपण बघितलं होतं. उदाहरणार्थ भाषण स्वातंत्र्य असेल, शिक्षण स्वातंत्र्य असेल, व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य असेल, राहण्याचं स्वातंत्र्य असेल, यासारखे जे काही स्वातंत्र्य आहेत, मत प्रकट करण्याचं स्वातंत्र्य असेल, ह्या स्वातंत्र्याच्या संदर्भात हा लिबर्टी शब्द वापरला जातो. आणि त्याच्यामध्ये एकच हेतू असतो, तो म्हणजे व्यक्तीचं हित साधणं किंवा व्यक्तीचा विकास करणं. म्हणजे व्यक्तिहित आणि व्यक्तिविकासाच्या दृष्टिकोनातून हा शब्द वापरलेला आहे. तर फ्रीडम हा जो शब्द आहे तो फ्रीडम शब्द राज्याच्या स्वातंत्र्यासाठी वापरलेला आहे आणि त्यामुळं लिबर्टी हा जो शब्द आहे तो लिबर्टी शब्द आपण स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्यासाठी वापरतो, म्हणून लिबर्टी हा शब्द या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर लिबर्टी हा जो शब्द आहे तो लॅटिन भाषेतील लिबर या शब्दापासून तयार झाला आहे आणि त्याचा अर्थ आहे स्वातंत्र्य किंवा बंधनाचा अभाव. म्हणजे कुठल्याही प्रकारचं बंधन न घालणे किंवा पूर्ण स्वातंत्र्य देणे म्हणजे लिबर्टी, अशा पद्धतीचा अर्थ सांगितला होता. आणि त्याच्यावरून मग थॉमस हॉब्ज या तज्ज्ञानं एक व्याख्या सांगितली होती की स्वातंत्र्य म्हणजे बंधनाचा अभाव होय. स्वातंत्र्य म्हणजे बंधनाचा अभाव होय, म्हणजे कोणत्याही प्रकारचं बंधन व्यक्तीवर लादायचं नाही म्हणजे त्याला स्वातंत्र्य देणे, अशा प्रकारचा अर्थ आपण पाहिलेला होता. आणि शेवटी स्वातंत्र्याच्या व्याख्या ज्या आहेत त्या व्याख्या पण आपण बघितल्या होत्या की स्वातंत्र्य म्हणजे समाजामध्ये अनुचित बंधनाऐवजी उचित बंधनाची व्यवस्था करणे. म्हणजे उगाचच कुठली तरी बंधनं, अनुचित किंवा वाईट बंधनं व्यक्तीच्या व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर लादण्यापेक्षा जे खरोखरच आवश्यक आहेत अशा प्रकारची बंधनं त्यांच्यावर लादणं आणि बाकीचं स्वातंत्र्य त्यांना ठेवणं म्हणजे स्वातंत्र्य होय, असं एक अर्थ बघितला होता. आणि त्यानंतर स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःच्या इच्छेनुसार वागण्याची संधी देणं. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःच्या इच्छेनुसार वागण्याची संधी देणं, परंतु इतरांच्या अधिकारांवर आक्रमण होणार नाही अशी व्यवस्था करणं. म्हणजे ही एक व्याख्या अतिशय चांगली आहे बघा की व्यक्तीला पूर्ण स्वातंत्र्य द्यायचं आहे, त्याला जसं वागायचं तसं वागू द्या, पण इतरांच्या अधिकारावर मात्र आक्रमण होणार नाही, अतिक्रमण होणार नाही, याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण शिस्त आणि स्वातंत्र्य ह्या दोन संकल्पना ज्या आहेत त्या दोन संकल्पना आपण अभ्यासल्या होत्या. आता आपण शिस्त आणि स्वातंत्र्य या दोघांमध्ये मग कसा समन्वय राखला गेला पाहिजे याविषयीची माहिती बघूया. शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा समन्वय जो आहे तो समन्वय कशा पद्धतीने राखला गेला पाहिजे. आता ही माहिती बघत असताना आपल्याला सांगता येईल बघा की अति कडक शिस्त किंवा अति स्वातंत्र्य ह्या दोघांनाही शिक्षणामध्ये स्थान नाही. म्हणजे शिस्त म्हणजे काय आपण बघितलं की विद्यार्थ्यांना चांगलं वळण लागण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात त्याला आपण शिस्त म्हणतो. आणि स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला कशाही पद्धतीनं किंवा त्याच्या इच्छेनुसार वागण्याचं स्व त्याला पूर्ण स्वातंत्र्य देणं, अशा पद्धतीचा अर्थ आपण बघितला. मात्र शिक्षण पद्धतीमध्ये अतिकडक शिस्त किंवा अतिस्वातंत्र्य ह्या दोघांनाही शिक्षण पद्धतीमध्ये स्थान नाही. का? तर अतिकडक शिस्त जर आपण दिली तर त्या अतिकडक शिस्तीमुळं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर गदा येते. म्हणजे अतिकडक शिस्त जर ठेवण्याचा आपण प्रयत्न केला तर काय होईल की विद्यार्थ्यांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर गदा येईल आणि हे उचित नाही. तर अतिस्वातंत्र्य जर आपण त्यांना दिलं तर विद्यार्थी स्वैराचारीसुद्धा बनू शकतात. म्हणजे अतिस्वातंत्र्य दिलं तर विद्यार्थी स्वैराचारी किंवा बेशिस्त देखील बनू शकतात आणि त्याचा परिणाम म्हणजे मग असे वे बेशिस्त जर विद्यार्थी झाले तर हे बेशिस्त विद्यार्थी शाळा महाविद्यालयातील व्यवस्थापन बिघडवतात आणि विद्यार्थ्यांची प्रगती त्यामुळं थांबते. आणि म्हणून काय झालं पाहिजे की शिस्त आणि स्वातंत्र्य या दोघांमध्ये समन्वय राखणं गरजेचं आहे. अतिकडक शिस्त पूर्णपणे शिस्तीचं वातावरणसुद्धा ठेवून चालणार नाही आणि अतिस्वातंत्र्यसुद्धा विद्यार्थ्यांना देऊन चालणार नाही, कारण अतिस्वातंत्र्य दिलं तर विद्यार्थी बिघडतील आणि अतिकडक शिस्त राखण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या दबलेल्या इच्छा आकांक्षा कधी ना कधी उफाळून येतात आणि त्याच्यामुळे सुद्धा शिस्त बिघडते. म्हणून या दोघांचा योग्य समन्वय राखला पाहिजे. हवे त्या ठिकाणी शिस्त पण राखली गेली पाहिजे, नियम पण पाळले गेले पाहिजेत आणि ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य पण दिला पाहिजे, मोकळं वातावरण पण दिलं पाहिजे की जेणेकरून ते विद्यार्थी काय होतील, त्या विद्यार्थ्यांना आपला विकास करण्यासाठी देखील त्याचा फायदा होईल. तर अशा पद्धतीनं शिस्त आणि स्वातंत्र्य या दोघांमध्ये समन्वय राखणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पालक आणि शिक्षकांची आदरयुक्त भीती विद्यार्थ्यांना ही असलीच पाहिजे. म्हणजे जरी आपण असं म्हटलं की अतिकडक शिस्त करायची नाही किंवा कठोर शारीरिक शिक्षा विद्यार्थ्यांना करायची नाही, मात्र शारीरिक शिक्षा जरी समजा विद्यार्थ्यांना केली नाही तरीसुद्धा कुटुंबामध्ये पालकाचा धाक आणि वर्गामध्ये शिक्षकांचा थोडासे आदरयुक्त भीती आदरयुक्त भीती असली पाहिजे. म्हणजे मारहाण करूनच भीती निर्माण करता येते असं नाही, तर चांगल्या शिक्षकाच्या व्यक्तिप्रभावामधून देखील आपल्याला आदरयुक्त भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण करता येऊ शकते. आणि तशा प्रकारची आदरयुक्त भीती पालक आणि शिक्षकांची जर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असली तर मग आपल्याला शिस्त राखण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. आपण जर अयोग्य वर्तन केले तर ते पालक किंवा शिक्षक आपल्यावर रागावतील अशा प्रकारची भीती तरी निदान त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असली पाहिजे. म्हणजे अतिकडक शिस्त आपल्याला राबवायची नाही, मात्र थोडीशी आदरयुक्त भीती त्यांच्या मनामध्ये राहिली पाहिजे की आपण जर अयोग्य वर्तन केलं, बेशिस्त वर्तन केलं तर ते आपल्या पालकांना आणि शिक्षकांना आवडणार नाही. अशा प्रकारची भावना जर त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली तर मग विद्यार्थी शिस्त राखण्याचा निश्चित प्रयत्न करतील आणि स्वातंत्र्याचा देखील देखील योग्य उपभोग घेण्याचा प्रयत्न करतील. पण ही आदरयुक्त भीती कशी असली पाहिजे? तात्पुरती असली पाहिजे, फार काळ ती भीती काय करायची नाही, आपल्याला टिकवून ठेवायची नाही. कारण सर्वच मुलं ही चांगली असतात, सदाचारी असतात असं नाही. म्हणजे वर्गामध्ये असलेली सगळीच मुलं ही चांगली असतात, संस्कारी असतात किंवा सदाचारी असतात असं आपण म्हणू शकत नाही. कारण काही मुलं ही खोडकरसुद्धा असतात आणि वात्रटसुद्धा असतात. म्हणजे काही मुलं ही खोडकर आणि वात्रटसुद्धा असतात आणि मग अशा विद्यार्थ्यांनी जर शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर अशा खोडकर आणि वात्रट विद्यार्थ्यांना थोडीशी सौम्य शिक्षा देखील त्यांना होणं गरजेचं आहे. कारण थोडीशी सौम्य शिक्षा जर अशा विद्यार्थ्यांना दिली तर ते पाहून इतर जे विद्यार्थी आहेत ते विद इतर विद्यार्थी मग दंगा करण्याचा किंवा गोंधळ घालण्याचा, शिस्त बिघडवण्याचा प्रयत्न करणार नाहीत आणि इतर मुलांवर त्याचा आपोआप धाक बसेल किंवा भीती बसेल की आपण जर शिस्त बिघडवण्याचा प्रयत्न केला तर मग शिक्षक आपल्याला रागावतात, शिक्षा करतात. ही थोडीशी आदरयुक्त भीती त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि नुसतं भीती निर्माण करण्यापेक्षा मुलांना काय केलं पाहिजे, स्वातंत्र्य देखील दिलं पाहिजे आणि स्वातंत्र्य दि देऊन त्यांना नियमानुसार वागण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. म्हणजे स्वातंत्र्य तर पूर्ण द्यायचं, स्वातंत्र्यसुद्धा द्यायचं, मात्र नियमानुसार देखील त्यांना वागलं पाहिजे, नियमाचं पालन केलं पाहिजे, अशा पद्धतीने देखील त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे किंवा शिकवलं पाहिजे. म्हणजे शिस्त आणि स्वातंत्र्य या दोघांमध्ये आपल्याला समन्वय साधता येईल आणि या दोघांमध्ये समन्वय जर साधता आला तर मग काय होईल की शिस्त बिघडण्याचा साधारणपणे प्रश्न निर्माण होणार नाही आणि विद्यार्थ्यांचा देखील विकास होऊ शकतो. त्यानंतर पुढील गोष्ट आहे बघा की मुलांनी आपले कार्य स्वतःच्या बुद्धीने आणि प्रेरणेने करण्यासाठी शिक्षकांनी त्यांना स्वातंत्र्य आणि मोकळे वातावरण दिले पाहिजे. म्हणजे काय म्हणलं इथं की मुलांनी आपले कार्य स्वतःच्या बुद्धीनं आणि प्रेरणे प्रेरणेने करण्यासाठी काय केलं पाहिजे, शिक्षकांनी त्यांना मोकळं आणि स्वतंत्र वातावरण दिलं पाहिजे. हे खरंच आहे, कारण विद्यार्थ्यांच्या स्वतंत्र प्रज्ञेचा जर विकास व्हायचा असेल, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा किंवा सुप्त शक्तींचा जर विकास करायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य आणि मोकळं वातावरण देणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय त्यांचा तो विकास साधू शकणार नाही. मात्र त्याचबरोबर हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की संपूर्ण स्वातंत्र्य किंवा मोकळं वातावरण जर दिलं तर त्यामुळं मुलं ही बेजबाबदार आणि बेताल होणार नाहीत, याची पण दक्षता काय केली पाहिजे, शिक्षकांनी घेतली पाहिजे. म्हणजेच काय की स्वातंत्र्य तर द्यायचंच आहे, त्यांचा विकास पण साधायचा आहे, पण त्याचबरोबर त्या स्वातंत्र्यामुळं विद्यार्थी बेजबाबदार बनतील किंवा बेताल होतील अशा पद्धतीनं पण होणार नाही, याची दक्षता या ठिकाणी घेतली पाहिजे. म्हणजेच काय की स्वातंत्र्य त्यांना दिलं पाहिजे, मात्र त्या स्वातंत्र्याबरोबरच कुटुंब स्वास्थ्य असेल आणि समाज स्वास्थ्य असेल त्यांचं देखील संरक्षण विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे, याची जबाबदारी त्या विद्यार्थ्यांवर दिली पाहिजे किंवा त्या जबाबदारीची जाणीव अशा विद्यार्थ्यांना करून दिली पाहिजे. म्हणजे स्वातंत्र्य तर आपण उपभोगलंच पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या काही कौटुंबिक, शालेय किंवा सामाजिक जबाबदाऱ्या असतील त्या जबाबदाऱ्यासुद्धा आपण योग्य प्रकारे पार पाडल्या पाहिजेत. ही जी जाणीव आहे ही जाणीव विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच काय होईल की शिस्त आणि स्वातंत्र्य यांच्यामध्ये योग्य तो समन्वय जो आहे तो योग्य समन्वय राखला जाईल आणि बेशिस्त निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि विद्यार्थी बिघडणार पण नाहीत. म्हणजेच काय की थोडक्यात आपल्याला काय सांगता येईल की थोडक्यात काय होईल की विद्यार्थ्यांनी वैयक्तिक स्वातंत्र्याचा योग्य लाभ घेऊन काय केलं पाहिजे की सामाजिक जबाबदारीसुद्धा स्वीकारली पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांना पूर्ण स्वातंत्र्य द्यायचं आहे, वैयक्तिक स्वातंत्र्य द्यायचं आहे, पण त्या स्वातंत्र्याचा त्यांनी काय केला पाहिजे, योग्य लाभ घेऊन सामाजिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि त्याचबरोबर शारीरिक शिक्षा, भीती किंवा दडपशाही शिवाय त्यांनी काय केलं पाहिजे, शिस्तबद्ध वर्तन ठेवले पाहिजे. यालाच शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा समन्वय असं आपण म्हणू शकतो. म्हणजे भरपूर स्वातंत्र्य पण त्यांना आपण द्यायचं आहे. वैयक्तिक स्वातंत्र्य दिल्यानंतर त्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा त्यांनी योग्य लाभ घेऊन सामाजिक जबाबदारीसुद्धा स्वीकारली पाहिजे आणि त्याचबरोबर शारीरिक शिक्षा, भीती किंवा दडपणाशिवाय त्यांनी काय केलं पाहिजे, आपलं वर्तन हे शिस्तबद्धच ठेवलं पाहिजे किंवा कसं राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच काय होईल की शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा योग्य तो समन्वय जो आहे तो योग्य तो समन्वय आपल्याला त्याच्यामधून साधता येऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला अतिकडक शिस्त किंवा अतिकडक स्वातंत्र्य हे दोघंही देऊन विद्यार्थ्यांना बिघडवण्यापेक्षा या दोघांमध्ये जर योग्य समन्वय आपण साधला तर त्या माध्यमातून विद्यार्थ्याचा वैयक्तिक विकास होण्यासाठी सुद्धा त्याची मदत होईल, सामाजिक जबाबदारी पार पाडण्यासाठी देखील मदत होईल, म्हणजे त्याच्यामधून सामाजिक राष्ट्रीय विकाससुद्धा साधता येईल आणि विद्यार्थी बेशिस्त देखील वागणार नाहीत, म्हणजेच शाळा महाविद्यालयांचं व्यवस्थापन देखील बिघडणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणाहून घडून येतील किंवा हे सर्व फायदे इथून घडून येतील आणि त्यामुळं शिस्त आणि स्वातंत्र्य या दोघांमध्ये योग्य तो समन्वय राखला जाणं अतिशय गरजेचं असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा योग्य समन्वय कसा राखला जावा याविषयीची माहिती अभ्यासली आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.